नमस्कार मंडळी, मी किरण शेडेकर, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे जॉयधन यूट्यूब ब्लॉगमध्ये. आज आपण आलो एक खास कामासाठी विहिरीवर पाणी भरायला. पण इतके सोपं नाही आहे, कारण गावातलं पाणी म्हणजे एकदम प्युअर ॲडव्हेंचर. चला तर मग सुरुवात करूया.
बस
जातो ना मग की काय.
अरे देवा, आता जाऊच लागल आता.
जा आता कांदा घेऊन या पहिला आधी बावड्यातून.
काढणार जा रे, काढना पडला.
व्हाईट टी शर्ट खराब होईल.
काढना जा रे, काढना पडला.
कांदा
त्याला बोलतात आमच्या इकडे डुरा ब्राह्मण देवाचं एक देवाचं स्थान आहे. तिथे छोटी विहीर आहे, त्याला आम्ही त्यामध्ये डुरा बोलतो. त्या डुऱ्यामध्ये कांडा आमचा पडला आहे. काढण्यासाठी तो भाऊ माझा खाली उतरतोय.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत विहिरीचाच विषय आहे. त्याला मार धक्का इकडे.
धक्का मार.
चांगला
थांब, ए खाली नको जाव रुपया,
एवढाच आहे, इथपर्यंत पाणी नाही.
खाली नको जाव.
आता कांदा
पाणी
तुझा पण काढला नाही.
भरून तरी मारायचा.
गाणी भुली.
रुपया तर काढणीत ना पटापट भरून दे, ती मग वडील पटापट
हा,
अरे घे
आपला हांड भरतील ना पटापट.
अगोदरचा बघूया,
घे पाण्यात टाका.
त्याला भर, त्याला भर पहिला.
याचा बघूया.
नाही आता नाही दिसणार.
अरे आपण बुडताना कठीण आहे का?
आता मारतो तिकडे.
भरून घेऊन ये येताना.
तुझ्या वरतून पाणी टाकू काय रे?
रुपया
नको नको.
रुपया हे घे, फटाफट काढणी भरून दे, ती भरेल इथं. ठीक आहे,
खाली ते
हे हांड घे,
आता घेऊन ये, आता घेऊन ये.
अरे जा किरण.
भरून दे.
काय भरून देऊ?
अरे काढणी दे पटापट भरून.
ते काय नाही भरतो ना आपण भरतो.
चल आता, चल. चल घरी.
काय आमच्या हांडावर येत काढण्याचं.
हॅलो.
शाळा जायचं.